जुगार अड्ड्यावर उपविभागीय पोलीस अधिकारी यांचे पथकाचा छापा, एक लाख एक हजार आठशे तीस रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. जिल्ह्यात अवैध धंद्यावर प्रतिबंध घालण्याबाबत माननीय पोलीस अधीक्षक अकोला यांच्याद्वारे सूचना प्राप्त असून आज दिनांक तीन जुलै दोन हजार पंचवीस रोजी श्री सतीश कुलकर्णी, उपविभागीय पोलीस अधिकारी, शहर विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या पथकाने प्राप्त खात्रीलायक माहितीच्या आधारावर police station M I D C हद्दीतील बी के चौक नजीक असलेल्या रामासोमा ट्रान्सपोर्ट येथे जुगाराचा खेळ खेळणाऱ्या सात इसमांवर रेड कारवाई करून त्यांचे ताब्यात आणि घटनास्थळावरून एकूण तेवीस हजार आठशे तीस रुपये रोख आणि अठ्याहत्तर हजार रुपये किमतीचा स्मार्टफोन असा एकूण एक लाख एक हजार आठशे नव्वद रुपये किमतीचा मुद्देमाल जुगार साहित्यासह जप्त केला आहे. आरोपितांवर police station M I D C येथे महाराष्ट्र जुगार कायदा अन्वये गुन्हा दाखल करण्यात येत आहे. सदरची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक अर्चित चांडक, अप्पर पोलीस अधीक्षक अभय डोंगरे आणि उपविभागीय पोलीस अधिकारी सतीश कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक Ratnadeep Palaspar, police constable Anil Khedkar, Vinay Jadhav, Ravi Ghive, police constable Shaikh Nadeem यांनी पार पाडले. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.